जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 21व्या शतकात सुद्धा स्त्री मुक्ती चळवळ, महिलांमध्ये जागृती, महिलांमध्ये सक्षमीकरण, सबलीकरण करण्यासाठी चर्चासत्रे, मेळावे, आंदोलन, मोर्चा, संप, महिला महोत्सवाचे. एवढंच नाही तर 50% लोकसंख्या असलेल्या स्त्रियांना 33% आरक्षणाची मागणी करावी लागते. पण त्या काळी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जनजागृतीद्वारे स्त्रीमुक्तीसाठी सामाजिक बंडखोरीचे निशाण उंचविणाऱ्या सावित्रीबाईंचे कार्य कृतिशील समाजसुधारक म्हणून दर्शन घडविणारे आहे. बहिणी लेकींसाठी वाट दाखविली प्रेमाची, बहिणी लेकींसाठी वाट दाखविली प्रेमाची, सुरू झाली त्या काळी तीर्थयात्रा अक्षराची, सुरू झाली त्या काळी तीर्थयात्रा अक्षराची. ज्ञानदेव प्रकटला महाविद्येच्या हातात, ज्ञानदेव प्रकटला महाविद्येच्या हातात, दिवा लाविला ग बाई सावित्रीने अंधारात, दिवा लाविला ग बाई सावित्रीने अंधारात. एवढे बोलून मी माझे दोन तीन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं ज्ञान.